पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधला जनतेचा नेता कोण? कोण मांडणार सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये जनतेची बाजू? आणि हा प्रश्न साहजिकच निर्माण होतोय तो म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातले जवळपास सगळे बडे नेते हे आता एकाच बाजूला असल्याचं चित्र बघायला मिळतंय. त्यामुळे मग पलीकडे जाऊन विरोधामध्ये जनतेचा आवाज कोण उठवणार, जनतेच्या समस्यावर बोलणार कोण, हा प्रश्न इथल्या लोकांना आता पडू लागलाय. आणि याचं कारण म्हणजे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे भाजपचे आमदार असल्यामुळं ते महायुतीचा घटक आहेत. दुसऱ्या बाजूला त्यांचे सहकारी असलेले पंढरपूरचे प्रशांतरावजी परिचारक हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळे ते साहजिकच महायुतीचा घटक आहेत. तिसऱ्या बाजूला सहकार शिरोमणीचे चेअरमन असलेले कल्याणराव काळे हे अजितदादांच्या पक्षाचे घटक आहेत आणि साहजिकच अजितदादा हे सत्तेमध्ये सहभागी असल्यामुळं ते देखील महायुतीमध्ये आहेत. मंगळवेढच्या दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. आणि मग ही सगळी तालुक्यातली बडी नेते मंडळी जर एका बाजूला असतील, सरकारमध्ये असतील आणि सरकारच्या बाजूला असतील तर साहजिकच ही सगळी मंडळी सरकारच्या बाजूने बोलतील, सरकारची भूमिका मांडतील. परंतु ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये नेमकं लोकांच्या बाजूने भांडणार कोण असा प्रश्न इथल्या मतदारसंघातल्या जनतेला पडत असताना सगळ्यात आधी नाव समोर येत होतं ते म्हणजे भगीरथ भालके यांचं. भगीरथ भालके हा इथला विरोधातला सक्षम आवाज असतील. त्यांना जनतेने इथल्या आमदारांच्या विरोधामध्ये लाखोच्या वर मतं दिले, त्यामुळे साहजिकच जनतेची भूमिका ते मांडतील अशा पद्धतीची आशा दोन्ही मतदारसंघातल्या लोकांना होती. परंतु मध्यंतरी भगीरथ भालके हेच एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये जाणार अशा पद्धतीची चर्चा होती. मध्ये भरत शेठ गोगावले यांची त्यांनी घेतलेली भेट असेल, त्यानंतर महाराष्ट्र माझानं त्या संदर्भातले एक विश्लेषण देखील केलं होतं. इथं देखील प्रशांत परिचारक यांच्याशी त्यांची जवळीकता वाढते अशा पद्धतीची चर्चा अगदी विधानसभेपासून आहे. त्यामुळे कुठेतरी भगीरथ भालके हे देखील जर पुन्हा सत्ताधाऱ्यांच्या सोबतच गेले तर मग इथल्या जनतेचा आवाज बनणार कोण, इथल्या लोकांच्या समस्या मांडणार कोण, इथला पाण्याचा प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, विजेच्या समस्या, इथं दुधाला दर असेल किंवा इतर लोकांना जे रोजच्या जगण्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये म्हणून ज्या भूमिका मांडावं लागतात अशा वेळा त्या भूमिका मांडणार कोण असा प्रश्न उपस्थित होत असताना जर या दोन्ही मतदारसंघामध्ये पोकळी निर्माण होत असेल तर ती पोकळी भरून काढण्यासाठीची, इथल्या जनमानसापर्यंत पोहोचण्याची आणि इथल्या लोकांमध्ये नेता म्हणून पुढे येण्याची सगळ्यात मोठी सुवर्ण संधी जर सध्या कोणाला असेल तर ती आहे भैरवनाथ शुगरचे चेअरमन असलेल्या अनिल सावंत यांना. होय, याचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनिल सावंत या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आमदारकीचे उमेदवार म्हणून उभा राहिले. अर्थात राष्ट्रवादीचं तिकीट मिळून देखील त्यांना फार जास्त मतं मिळाली नाहीत. अर्थात ती निवडणूक भगीरथ भालके विरुद्ध समाधान आवताडे अशा पद्धतीची समोरासमोर होती. पक्षाच्या पलीकडे जाऊन ती गटाची आणि व्यक्तींची निवडणूक होती. त्यामुळं साहजिकच राष्ट्रवादी म्हणून असेल किंवा ते नौखे असल्यामुळे त्यांना फारशी मतं मिळाली नसतील. परंतु या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ चांगला पिंजून काढलाय. इथले अनेक कार्यकर्ते असतील, गावगावचे नेते मंडळी असतील, त्यांच्याशी त्यांच्या चर्चा झालेत, संवाद झालाय, सभा अनेक भागामध्ये झालेत. अनेक भागातले प्रश्न त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मांडलेत, उभा केलेत. त्यामुळे निश्चितपणानं इथल्या प्रश्नाची जाणीव देखील अनिल सावंत यांना निश्चितपणे आहे. त्यामुळे कुठेतरी ही जी विरोधाची पोकळी सध्या आहे, विरोधाची जागा सध्या आहे, जो जनतेचा आवाज बनायचा आहे ती अतिशय महत्त्वाची आणि सुवर्ण संधी जी उद्याच्या राजकारणामध्ये तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, लोकांना तुम्ही आपलं वाटण्यासाठी आणि तुम्हाला लोकनेता होण्याची सुवर्ण संधी आहे. पण अर्थात ही सुवर्ण संधी अनिल सावंतांच्या लक्षात आली तर, किंवा अनिल सावंतांनी या सुवर्ण संधीवर काम करायला सुरुवात केली तर त्याचा फायदा त्यांना आहे अर्थातच. कारण त्यांना हे सगळं करत असताना भैरवनाथ शुगर हा अतिशय महत्त्वाचा घटक त्यांच्या हातामध्ये, कारण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये राजकारण करायचं असेल तर साखर कारखाना हातात असावा लागतो, हे समीकरण आहे. त्यामुळे साहजिकच एक साखर कारखाना हातात असल्यामुळं त्या माध्यमातून जवळपास 800 ते 1000 लोकांना कामगार म्हणून प्रत्यक्षात तिथं रोजगार मिळाल्यामुळं मंगळवेढा तालुक्यातला बराच ऊस भैरवनाथ शुगरनं त्या ठिकाणी नेलाय. त्यामुळं त्या साखर कारखानदारीच्या निमित्तानं त्यांचा लोकांशी संपर्क येतोय, जनतेशी संपर्क येतोय, इथं त्यांची मदत इथल्या लोकांना झाले, ऊसाच्या माध्यमातून असेल किंवा रोजगार निर्मितीच्या माध्यमातून असेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आणि विधानसभेच्या निवडणुकीमधला त्यांचा प्रचार बघितला तर निश्चितपणानं ते इथले विरोधकाची जागा घेऊ शकतात. पण हे सगळं करण्यासाठी त्यांची स्वतःची मानसिक तयारी असणं गरजेचं आहे. त्यांच्या मनात हे कुणीतरी दिलं पाहिजे किंवा त्यांच्या स्वतःला हे लक्षात आलं पाहिजे की आपल्याला जर इथल्या उद्याच्या निवडणुका लढायच्या असतील, कारण कदाचित उद्या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघ 28च्या पुनर्रचनेनंतर वेगळा होऊ शकतो. अशा वेळा मंगळवेढ्यामध्ये आवताड्यांच्या विरोधात सक्षम पर्याय साखर कारखानदारी म्हणून कुणाला द्यायची संधी असेल तर ती निश्चितपणानं अनिल सावंतांना आहे. त्यामुळे कुठेतरी या माध्यमातून उद्याच्या विधानसभेची तयारी म्हणून देखील जर लोकांमध्ये जायचं असेल तर ही संधी निश्चितपणानं अनिल सावंतांना आहे. फक्त त्यांना ती इनकॅश करता आली पाहिजे, ती लक्षात आली पाहिजे आणि त्यांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. हे सगळं करताना त्यांचाही फायदा आहे आणि जनतेचाही फायदा आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना जर जनमानसामध्ये जायचं असेल, त्यांना लोकांमध्ये ओळख निर्माण करायची असेल, त्यांना सर्वसामान्यांशी नाळ जोडून राहायचं असेल, त्यांना लोकनेता म्हणून इथं पुढे यायचं असेल तर साखर कारखानदारीच्या सोबत त्यांना लोकांच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याची मोठी संधी आहे. कारण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये अजून देखील भारतीय जनता पार्टीच्या विरोधामधला मोठा वर्ग आहे. मंगळवेढा भाग हे तर काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, राष्ट्रवादीला मानणारा वर्ग दोन्ही तालुक्यामध्ये, त्यामुळं निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा सध्या नेता म्हणून त्यांना त्या भागामधनं चांगल्या पद्धतीचं काम महाविकास आघाडीतनं करण्याची संधी आहे. तर मी म्हणतोय तसं अर्थात त्यांना ती लक्षात आली पाहिजे. आणि या दोन्हीच्या माध्यमातून निश्चितपणानं आज देखील मंगळवेढा भागामधला पाणी प्रश्न अबाधित आहे. समाधान आवताडे यांच्या माध्यमातून असेल किंवा पूर्वी भारत नानांनी प्रयत्न केले म्हणून असेल, काही असलं तरी मंगळवेढ्यामधल्या जो काही महत्त्वाचा पाणी प्रश्न होता त्या संदर्भानं त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन झाले, परंतु निधी अभावी त्या कामाचं काही फार पुढे झाल्याची चर्चा तिथं नाही किंवा मैदानावर तशा गोष्टी दिसत नाहीत. मंगळवेढ्यामध्ये दरवर्षी असलेला दुष्काळाचा प्रश्न आहे, मंगळवेढ्यामध्ये दरवर्षी असलेला अनुदानाचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळा पाऊस अति मोठ्या प्रमाणामध्ये पडतो त्यामुळे गारपिटीचं संकट असतं, अशा वेळेचे प्रश्न आहेत. वीज आणि पिण्याचं पाणी या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, हे प्रश्न आहेत. ह्यासारख्या जनतेचे महत्त्वाचे प्रश्न असतील, त्यासोबत सरकारला इथला जनतेचा आवाज म्हणून विचारायचे महत्त्वाचे प्रश्न असतील, त्यामध्ये दुधाचा दर आहे, उजनीच्या पाण्याचं नियोजन आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर अनिल सावंतांनी आपल्या हातात घेतल्या, जनतेमध्ये गेले, जनतेच्या या सगळ्या प्रश्नांवर त्यांनी लढाई उभा केली, रस्त्यावर उतरले, माध्यमांना सोबत घेतलं आणि माध्यमांच्या माध्यमातून ही सरकारच्या विरोधातली भूमिका, जनतेची भूमिका मांडली, इथं लोकांच्या मध्ये जाऊन रस्त्यावर उतरून जनआंदोलन उभा केली तर निश्चितपणानं या माध्यमातून जी पोकळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये विरोधकाची झाली आहे ती पोकळी निश्चितपणानं ते भरून काढू शकतात, ज्याचा उद्या फायदा अर्थात त्यांना देखील उद्याच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं होणार आहे. त्यामुळे निश्चितपणानं हा सावंतांचा तरुण उमेदवार किंवा तरुण घरातला कुटुंबातला सदस्य निश्चितपणानं इथल्या मतदारसंघामध्ये देखील कमाल करू शकतो, कारण इथं लढायला लागणारी जी रसद आहे, यंत्रणा आहे, ती साखर कारखानदारीच्या माध्यमातून त्यांच्याकडे निश्चितपणा आहे. आर्थिक स्थैर्य सावंतांकडे चांगल्या पद्धतीनं आहे, त्यावर कशाही पद्धतीचे आरोप असतील किंवा काही असलं पाठीमागं तरी त्यांच्याकडे आर्थिक रसद चांगल्या पद्धतीची आहे. त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही लोकांना सोबत घेऊन आपण गटबांधणी करून इथं निश्चितपणानं लढाई लढू शकतो ही भूमिका त्या ठिकाणी शरद पवारांना पटवून दिली आणि तिकीट देखील आणलं होतं. त्यामुळे कुठंतरी वरिष्ठांना म्हणवणं किंवा इथल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणं हे देखील त्यांना निश्चितपणानं जमू शकतं. हे सगळं करण्यासाठी फक्त त्यांची मानसिकता असणं गरजेचं आहे आणि इथल्या जनतेचा आवाज बनणं गरजेचं आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीपासून इथं विरोधकाची पोकळी आहे. विधानसभेच्या निवडणुका 5-6 महिन्यापूर्वी झाल्या, त्या विधानसभेच्या निवडणुकीला मी म्हणालो तसं इथं भगीरथ भालकेंना लाखोच्या वर्षी मतं देऊन देखील अजून देखील भगीरथ भालके इथं विरोधकांचा सक्षम आवाज म्हणून रस्त्यावर उतरलेत अशा पद्धतीची परिस्थिती नाही. आतापर्यंत भगीरथ भालकेंनी इथं कुठल्याही पद्धतीचं मोठं आंदोलन ना पाण्यासाठी ना दुष्काळी परिस्थितीसाठी किंवा निवडणुकीमध्ये समाधान आवताडेंनी उद्घाटन केलं त्या प्रश्नाचं, परंतु पुढे काम सुरू झालं नाही त्या संदर्भात असेल, पंढरपूरच्या MIDC नेमकं काय झालं हा प्रश्न असेल, पंढरपूरचा कॉरिडॉर असेल त्या संदर्भातला प्रश्न असेल, जनतेचे म्हणून जे प्रश्न आहेत ते जनतेच्या प्रश्नाचा आवाज म्हणून अजून तरी भगीरथ भालकेंकडे जी अपेक्षा होती इथला विरोधी उमेदवार म्हणून ती अपेक्षा तुर्तास तरी काही भगीरथ भालके यांच्याकडून पूर्ण झाल्याचं चित्र इथं बघायला मिळत नाही. त्यामुळे ती विरोधकातली जागा जर मिळवायची असेल, कारण उद्या इथं जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, नगरपालिका दोन्हीकडच्या आहेत, अशा वेळेला सत्ताधारी सगळे जर एका बाजूला झाले आणि यांनी भगीरथ भालके देखील सत्ताधाऱ्यांच्या सोबतच महायुतीतला घटक म्हणून एकनाथ शिंदेच्या माध्यमातून गेले तर विरोधामध्ये असलेला कार्यकर्ता, विरोधांची असलेली मतं, विरोधामधली असलेली लढणारी नेते मंडळी, ह्या सगळ्यांना कुणीतरी नेता असणं गरजेचं आहे, या गटाची कुणीतरी बांधणी करणं गरजेचं आहे आणि ती बांधणी करण्याची ताकद ही अनिल सावंतांची निश्चितपणानं आहे हे विधानसभेमध्ये आपल्याला बघायला मिळालंय. फक्त गरज आहे की त्यांची या संदर्भानं बांधणीला सुरुवात होणं गरजेचं आहे. इथं विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतं आहेत, इथं विरोधाची जनभावना मोठ्या प्रमाणामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मानणारा मोठा वर्ग आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. इथले अनेक रस्ते असतील, पाण्याच्या समस्या असतील, विजेच्या समस्या असतील, पिण्याचं पाणी असेल, दुधाचे दर असतील किंवा शेतीच्या मालाचे दर असतील, इथं येणारं गारपिटीसारखं संकट असेल किंवा इथल्या असणारे पीक विमे असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये कुणीतरी एकानी जनतेचा आवाज बनून सरकारच्या विरोधामध्ये भांडण रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. अर्थात हे काम थोड्याफार प्रमाणामध्ये संघटना निश्चितपणानं करत होती, परंतु संघटना इथं साखर कारखानदारीमध्ये सहभागी झाल्यामुळे तिथं देखील निश्चितपणाने थोडीशी मर्यादा संघटनेमध्ये आल्याचं चित्र देखील आपल्याला ह्या मागच्या काही काळामध्ये बघायला मिळतं. त्यामुळं ही विरोधाची मोठी असलेली पोकळी, ही विरोधाची असलेली मोठी जागा जर इनकॅश करायची असेल, आणि दोन्ही बाजूने म्हणतोय, लोकांचा आवाज बनून लोकांपर्यंतचे प्रश्न सरकारपर्यंत मांडण्यासाठी, लोकांच्या फायद्यासाठी तर आहेच, कारण निश्चितपणे इथं जर आंदोलन उभा राहिली तर त्या त्या समस्या निश्चितपणानं सुटू शकतात, त्यामुळे जनतेची बाजू म्हणून तर आहेच, परंतु तुमचा देखील उद्याचा राजकीय स्वार्थ साधायचा असेल, तुम्हाला देखील उद्याच्या निवडणुकांमध्ये लोकांमध्ये जायचं असेल, लोकनेता म्हणून पुढे यायचं असेल, कारण उद्या ही सगळी तरुण नेते मंडळी झाली, भगीरथ भालके असतील, समाधान आवताडे असतील, इकडे अभिजित पाटील असतील, अनिल सावंत असतील, ही तशा अर्थानं तरुण राजकीय नेते मंडळी आहे. त्यामुळे ह्यांना पुढे बराच मोठा काळ हा राजकारणाचा आहे. त्यामुळे इथं जर उद्या विधानसभेची काही गणित शिजवणं जर अनिल सावंतांच्या डोक्यात असेल तर त्यांना इथं लोकांमध्ये जाणं गरजेचं आहे, लोकांचे प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे, लोकांचे प्रश्न मांडणं गरजेचं आहे. ती संधी सध्या आहे, कारण तिथं मोठी पोकळी आहे. आणि मी म्हणालो तसं उद्याच्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि दोन्हीकडच्या नगरपालिका या आणि पूर्ण ग्रामपंचायती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्यांनी जर विरोधकांची मोठ चांगल्या पद्धतीने बांधली, त्यांना जर हाताशी घेतलं, नूतन झालेले जे काही राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत शरद पवार गटाचे, ते वसंतनाना देशमुख अर्थातच विधानसभेला त्यांच्यासोबत होते, मंगळवेढ्यातली बरीच राजकीय नेते मंडळी त्यांच्यासोबत होती, त्यामुळं या सगळ्या लोकांना नीट पद्धतीनं पुन्हा एकदा सोबत घेतलं, लोकांमध्ये गेले, स्वतःच्या भूमिका मांडल्या, लोकांना पटवून दिलं, इथल्या विरोधाच्या आंदोलनामध्ये उभा राहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ताधाऱ्यांना वेळोवेळी जाब विचारला, ती राज्यातले असेल किंवा इथले स्थानिक जे सध्या समाधान आवताडे इथं आमदार म्हणून आहेत, प्रशांत परिचारक भारतीय जनता पार्टीचं काम बघतात, इथलीही सत्ताधारी म्हणून मंडळी असेल, यांना जनतेच्या प्रश्नासाठी जर जाब विचारायला सुरुवात केली तर निश्चितपणानं अनिल सावंत हे सर्वसामान्यांपर्यंत, कुटुंबांपर्यंत, लोकांपर्यंत सहजरित्या पोहोचू शकतात. हे पोहोचण्यासाठीची यंत्रणा म्हणून त्यांच्याकडे आर्थिक रसद आहे, हे पोहोचण्यासाठी यंत्रणा म्हणून त्यांच्याकडे साखर कारखानदार आहे, त्या निमित्तानं ते कर्मचारी आहेत आणि त्या कारखान्याला ऊस घालणारा त्यांचा शेतकरी वर्ग आहे. त्यामुळे निश्चितपणाने या सगळ्या माध्यमातून यंत्रणा जर व्यवस्थितपणे राबवली आणि उद्याच्या जिल्हा परिषदेला जर खऱ्या अर्थानं जर त्यांनी चांगल्या पद्धतीने बांधणी केली, प्लॅनिंग केलं, त्यानिमित्तानं त्यांनी लोकांमध्ये गेले, लोकांचे प्रश्न समजून गेले, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या त्या वेळा जर सत्ताधाऱ्यांना जाब विचारला, इथल्या नेते मंडळींना अनेक गोष्टी जर नीटनेटक्या पटवून दिल्या आणि एका समान ध्येयासाठी सगळ्यांनी लढायचं ठरवलं आणि इथल्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना जर वाचा फोडली तर उद्या अनिल सावंतांना इथं लोकनेता होण्याची संधी निश्चितपणानं त्यांच्या समोर आहे. अर्थात त्यांनी ती इनकॅश करायची का भगीरथ भालके यांना मिळालेली संधी भगीरथ भालकेंनी पुन्हा महायुतीकडे जाऊन गमावले, त्या पद्धतीनं त्यांनी ही संधी गमवायची, हा प्रश्न अर्थात अनिल सावंतांच्या समोर निश्चितपणानं असणार आहे. अनिल सावंतांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर इथं उद्या विधानसभेची स्वप्न रंगवलेली असली तरी त्यांना हे सगळं करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि हे करण्यासाठीची सुवर्ण काळ याच्यापेक्षा दुसरा नाही, कारण पंढरपूरमधले ही सगळी प्रमुख नेते मंडळी महायुतीमध्ये आहेत, विरोधकाची मोकळी जागा आहे, ते मोकळी जागा कॅच करणं गरजेचं आहे. लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न समजून घेऊन जर ते सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये मांडले, त्यासाठी लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, साखर कारखानदारीच्या माध्यमातून उद्या चांगल्या पद्धतीचा दर दिला, इथल्या पाणी प्रश्नाच्या संदर्भानं जर आंदोलन उभा केली, उद्या पीक विम्याच्या संदर्भात जर राज्याला प्रश्न विचारले, इथल्या आमदारांना लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारले, इथल्या प्रशासनासोबत चांगल्या पद्धतीचं रिलेशन ठेवून इथल्या लोकांची प्रत्यक्षात कामं केली तर उद्या त्यांचं हे विधानसभेचं स्वप्न देखील निश्चितपणानं पूर्ण होऊ शकतं. त्यासाठी त्यांना आज लोकांमध्ये उतरावं लागणार आहे आणि त्यांना हा सुवर्ण काळ आहे, कारण सगळेच सत्तेचे वाटेकरी व्हायला लागलेत, विरोधकाचा आवाज कुणी नाही, ते विरोधकाचा आवाज झाला तर जनता उद्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहू शकते.